सनातन धर्माचं मुख्य तत्व पाहिलं तर ते हेच आहे की आपण आपल्या सणांमधून, उत्सवातून नवीन ज्ञान प्राप्त करू शकतो, जे मनुष्याला तर्कसंगत दृष्टिकोन देखील देतात. नवरात्र हा असाच एक उत्सव आहे. येत्या तीन ऑक्टोबर पासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होते. या नवरात्रोत्सवाचं सांस्कृतिक, धार्मिक महत्त्व नेमकं काय आहे, त्यासोबतच या स्त्री शक्तीचा उत्सव म्हणून का ओळखलं जातं, हे आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहे साक्षात सावंत. देशभरात अनेक ठिकाणी नवरात्र ही साजरी केली जात असली तरी विशेषतः गुजरातमध्ये नवरात्रीला खास महत्त्व आहे. या काळात देवी शक्तीचे उपासक नऊ दिवस उपवास करतात. नवरात्रीला अध्यात्मशास्त्रात विशेष महत्त्व आहे, जे देवी पराशक्तीच्या उपासनेला समर्पित आहे. या काळात अनेकांचं विशेष आकर्षण असतं ते म्हणजे गरबा. अनेक जण हा केवळ मनोरंजनाचा एक प्रकार मानतात, जो निव्वळ मनोरंजनासाठी केला जातो, मात्र तसं नाहीये. असं म्हणतात, गरबा ही देवी शक्तीची उपासना करण्याची आणि तिच्यापर्यंत पोहोचण्याची एक पद्धत आहे. प्राचीन वैदिक परंपरेत नृत्याचं महत्त्व सांगितलं आहे. देवाकडे नेणारे अनेक मार्ग आहेत आणि गरबा हा त्याचपैकी एक आहे. त्यामुळे नवरात्रीत होणारा रास गरबा हा केवळ विरंगुळ्यासाठी नसून आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासाचा एक महत्त्वाचा घटक आहे, हे समजून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवस वेगळ्या स्वरूपाच्या पूजेसाठी हा समर्पित आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ही देवीची नऊ रूपं. परंतु तुम्हाला नवरात्रोत्सवामागची कथा ही ठाऊक आहे का? तर एकदा महिषासूर नावाचा राक्षस ब्रह्मदेवाची तपश्चर्या करत बसला होता. त्याची एकाग्रता पाहून ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले. तेव्हा त्याने ब्रह्मदेवाकडे आशीर्वाद म्हणून अमर होण्याची मागणी केली. परंतु अमरत्व हे निसर्गाच्या नियमाविरुद्ध असल्याने ब्रह्मदेवाने दुसरी इच्छा त्याला मागण्यास सांगितलं. तेव्हा देव, दानव किंवा मनुष्य आपल्याला मारू शकत नाही आणि केवळ एक स्त्रीच आपलं जीवन संपवू शकते अशा स्वरूपाचं वरदान त्याने मागितलं, जे ब्रह्मदेवाने मंजूरही केलं. पुढे महिषासुराचा अहंकार हा जागा झाला आणि त्याने सत्तेवर येताच देवतांविरुद्ध युद्ध करण्यास सुरुवात केली. मात्र ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या वरदानामुळे त्यास कोणीही थांबवू शकत नव्हतं. त्यामुळे सर्व देवांनी भगवान शिव आणि भगवान विष्णूंना मदतीची विनंती केली. तथापि वरदान मिळालेल्या राक्षसाचा पराभव करणं हे शक्य नव्हतं. त्यानंतर सर्वांनी देवी आदिशक्तीचा धावा करण्यास सुरुवात केली आणि आदिशक्ती भूतलावर अवतरल्या. महिषासूर आणि देवी आदिशक्ती यांच्यात नऊ दिवस युद्ध चाललं. अखेर दहाव्या दिवशी आदिशक्तीने महिषासुराचा वध केला. महिषासुरावर मिळवलेला विजय म्हणून दहावा दिवस हा विजयादशमी उत्सव म्हणून साजरा केला जातो. विशेष म्हणजे याच दिवशी प्रभू श्री रामाने रावणाचाही वध केला होता. त्यामुळे हा दिवस दसरा म्हणूनही साजरा होतो.
म्हणूनच विजयादशमीला धर्माचा विजयाचा उत्सव म्हणूनही ओळखलं जातं. वास्तविकता नवरात्रीच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि आर्थिक मूल्यांपेक्षा अनेक घटकांनी स्त्री शक्तीचं महत्त्व हे जास्त आहे. आदिशक्ती अणुमध्ये व्यापते आणि संपूर्ण विश्वाचं संचालन करते. व्यक्तीचे सामर्थ्य ही त्यांची क्षमता असते आणि शक्तीशिवाय कोणतेही कार्य हे शक्य नाही, ज्याचं संपूर्ण जगात अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची विविध प्रकारे पूजा केली जाते. ऋग्वेदानुसार विश्वाची उत्पत्ती ही संपूर्णपणे एकवचन शक्तीने झाली आहे आणि विज्ञानानुसार हे विश्व एका ऊर्जेने बनलेले आहे. ज्याप्रमाणे आदिशक्तीपासून विश्वाचा उगम झाला, त्याचप्रमाणे स्त्रीशक्तीने जगाला महत्त्व प्राप्त करून दिले. त्यामुळे खऱ्या अर्थाने स्त्रीशक्ती ही आदिशक्तीची अभिव्यक्ती मानली जाते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.